मराठवाड्यात भूकंपाचे धक्के, रिश्टर स्केलवर 4.5ची नोंद. मराठवाड्यातील हिंगोली, परभणी आणि नांदेड भागात आज सकाळी 6 वाजून 8 मिनिटांनी भूकंपाचा तीव्र धक्का बसला. रिश्टर स्केलवर त्याची नोंद 4.5 असल्याचं सांगण्यात आलंय. वसमत तालुक्यातील दांडेगावजवळील रामेश्वर तांडा हे भूकंपाचं केंद्रस्थान असावं असं सांगण्यात येत आहे. या भूकंपामुळे दांडेगाव आणि परिसरातील काही घरांना तडे गेल्याचं वृत्त असून 2 घरं पडल्याची माहिती देखील आहे. वसमतचे पूर्णा कारखान्याचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर यांनी ही माहिती दिली आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी या वृत्तास दुजोरा दिला असून यात कोणतीही जीवितहानी झालेली नसल्याचं ते म्हणाले. यापूर्वीही या भागात भूगर्भातून मोठे आवाज झाल्याचं अहवालात पाठवण्यात आलेलं आहे. भूकंपाची खोली 10 किलोमीटरच्या परिसरात असून इतक्या मोठ्या धक्क्यानंतर पुन्हा दुसराही 3.6 रिश्टर स्केलचा धक्का जाणवलाय. लातूर जिल्ह्यातील किल्लारी इथं 30 सप्टेंबर 1993 रोजी बसलेल्या धक्क्यानंतर हा अलीकडच्या काळातील मोठा धक्का असल्याचं सांगण्यात येत आहे. या धक्क्यामुळे नागरिक भयभीत झाले असून धक्का जाणवता क्षणी अनेक जण घराच्या बाहेर पडले. काही जुन्या घरांना तडे गेल्याचंही सांगण्यात येत आहे. कोणत्या गावाचं नुकसान झालं आहे का याची माहिती एकत्रित केली जात असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. परभणी आणि नांदेड जिल्ह्यातील काही भागांना या भूकंपाची तीव्रता जाणवल्याचं सांगण्यात येत आहे.
Alif Overseas now in Solapur. We bring studying abroad within the common man's reach. 500 plus world's best universities across 19 plus countries. Venue: first floor, office, Hotel Orient Elite, Palives, Solapur. Contact 7977664053.